महायुतीचा ग्रँड शपथविधी सोहळा सगळ्या सेलिब्रिटींपासून ते देशभरातले मान्यवर राजकीय नेते या सोहळ्याला आले आणि मग एंट्री झाली ती उत्सव मूर्तींची, अर्थात मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची. पण नेहमीपेक्षा यावेळी काहीतरी वेगळं घडत होतं. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचं गुलाबी जॅकेट सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होतं, पण एकनाथ शिंदे नेहमीप्रमाणे आपल्या पांढऱ्या कपड्यांमध्ये होते. पण आणखी एक वेगळी गोष्ट पाहायला मिळाली ती म्हणजे Ajit dada आणि फडणवीस अगदी शेजारी शेजारी बसले, हसत खेळत एकदम आनंदात. पण एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे मात्र तीन खुर्च्या सोडून एका कोपऱ्यात जाऊन बसले आणि मग तिथूनच चर्चा चालू झाल्या त्या म्हणजे शिंदेंच्या महायुतीत आउटसाइडर होण्याच्या. आतापर्यंत एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदे शपथविधीला येतील की नाहीत या चर्चांची जागा आता महायुतीत दादा आणि फडणवीसांच्या ट्युनिंगमुळे एकनाथ शिंदे आउटसाइडर होतील का इथपर्यंत आली. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आल्यानंतर सुद्धा त्यांचं लक्ष यावेळी शिंदेकडे न जाता थेट फडणवीसांकडे गेलं. त्यामुळे शिंदेंना मोदींनी इग्नोर केलं का हाही मुद्दा सोशल मीडियावर चर्चेत आलेला पाहायला मिळाला. पण एकंदरीतच गेल्या काही दिवसातल्या घडामोडी पाहता, दादा आणि फडणवीसांची जमलेली गट्टी पाहता एकनाथ शिंदे महायुतीत खरंच आउटसाइडर होतील का, त्याची नेमकी कोणती कारणं दिसतात आणि या सगळ्यात शिंदे या गोष्टी होऊन देतील का, पाहूयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू. फक्त महायुतीच्या शपथविधी दरम्यानच दिसलेले प्रसंग नाहीत, तर एकंदरीतच एकनाथ शिंदेंची गेल्या काही दिवसातली बॉडी लँग्वेज ही महायुतीत सहभागी होण्याची नाहीये का, अशा चर्चांनी जोर धरला होता. आधी मुख्यमंत्रीपद आणि त्यानंतर गृहमंत्रीपदासाठी हटून बसलेल्या एकनाथ शिंदेंनी शपथविधीच्या वेळेपर्यंत भाजपला अक्षरशः नाकी नऊ आणले. पण अखेर एकनाथ शिंदेंना मंचावर आणण्यामध्ये फडणवीस आणि गिरीश महाजनांच्या शिष्टाईला यश आल्याचं पाहायला मिळालं. पण साडेपाचला पूर्वनियोजित असलेल्या शपथविधीसाठी एकनाथ शिंदेंच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथेचं कन्फर्मेशन आलं ते तीनच्या दरम्यान. त्यामुळे एक तर शिंदेंना शेवटपर्यंत मनवण्यात भाजपला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली हे सिद्ध झालं, पण त्यात भाजपने बाजी मारली हाच याचा अर्थ निघाला. पण एकनाथ शिंदे आले जरी असले तर या सोहळ्याला भाजपच्या कार्यकर्त्यांची गर्दी होती. गुलाबी रंगात न्हाहून गेलेले दादांचे कार्यकर्ते होते, पण शिवसेनेत मात्र या सोहळ्याचा उत्साह नव्हता. अगदी तुरळक शिवसैनिक या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित होते. त्यामुळे शिंदेंचं उपमुख्यमंत्री होणं हे पटलेलं नाहीये ते शिवसैनिकांना आणि शिंदेंना सुद्धा अशा चर्चा चालू झाल्या. पण आता महायुतीमध्ये इतक्या सगळ्या नाराजी नाट्यानंतर शिंदे सत्तेत सहभागी झाले असले तरी ते आउटसाइडर होत आहेत का? तर मुख्य असणारे एकनाथ शिंदे आता महायुतीत उपमुख्यमंत्री झालेत. यामध्ये त्यांच्या आउटसाइडर होण्याची पहिली चर्चा होतीये. त्याचं कारण म्हणजे दादा आणि देवेंद्र फडणवीस यांचं असणारं ट्युनिंग. गेल्या अडीच वर्षात आपल्याला एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं जोरदार ट्युनिंग आधी पाहायला मिळालं. अचानक उप झालेल्या फडणवीसांनी शिंदेंना प्रत्येक गोष्टीमध्ये मार्गदर्शन करण्यात ते पुढे असायचे. मीडियामध्ये काय बोलायचं, इथेपासून ते किती बोलायचं हे सुद्धा फडणवीसच ठरवायचे.
पुढे दादा हे महायुतीमध्ये सहभागी झाले आणि एकनाथ शिंदे नाराज झाल्याच्या चर्चा झाल्या. खरं तर जेव्हा शिवसेनेत बंड झालं तेव्हा शिवसेनेतल्या बहुतांश आमदारांनी या बंडाचं कारण अजित पवार असल्याचं सांगितलेलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात अजितदादा अर्थमंत्री असल्यानं ते निधी वाटपात भेदभाव करतात असा आरोप शिंदेच्या आमदारांचा होता. तेच दादा आता महायुतीत सोबत आले, त्यामुळे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यातले संबंध फारसे काही चांगले नाहीयेत हे तेव्हाच उघड झालं. त्याच दरम्यान दर दोन दिवसांनी अजित पवार सीएम होणार आणि शिंदेचं सीएम पद जाणार या बातम्या यायच्या. थोडक्यात अजितदादांना महायुतीत घेत आग को पानी का डर होना चाहिए याची सोय भाजपने केली होती. पण अजित पवारांची राष्ट्रवादी लोकसभेला सपशेल अपयशी ठरली. भाजपला त्यांना सोबत घेण्याचा तोटाच झालाय असं सांगण्यात आलं. त्यामुळे भाजपच्या या चुकीवरती संघानंही बोट ठेवलं होतं. पण या सगळ्यामध्ये अजित पवारांना सोबत घेण्याची कारणं देवेंद्र फडणवीसांनी संघालाही पटवून दिली आणि या सगळ्याचा खरा रिझल्ट आला तो विधानसभेला. तब्बल एक्केचाळीस आमदार निवडून आणत दादांनी आपला स्ट्राईक रेट सत्तर टक्के ठेवला आणि लगोलाग हायकमांडच्या भेटी घेत मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांना पाठिंबा दिला. त्यात अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध अनेक वर्षांपासून चांगले असल्याचं पाहायला मिळतं. दोन हजार एकोणीसला राज्यात एकीकडे महाविकास आघाडी सरकार स्थापनेच्या चर्चा चालू होत्या, पण दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी एकत्र येत भल्या सकाळी शपथविधी उरकला होता. मधल्या काळात अनेकदा भाजप आणि राष्ट्रवादीचे एकत्र येण्याचे प्रयत्न झाले तेव्हा सुद्धा हे दोन्ही नेते संपर्कात असायचे. देवेंद्र फडणवीस हे मराठा नेतृत्व नसल्याने दादांना ते स्पर्धक ठरत नाहीत. दुसरीकडे या दोन्ही नेत्यांची प्रशासनावरची घट्ट पकड आहे, त्यामुळे त्यांचं जुळताना पाहायला मिळतं. आता दोघांचा वाढदिवस सुद्धा एकाच दिवशी येतो, त्यामुळे हेच बॉन्डिंग आता एकनाथ शिंदेंना महायुतीत आउटसाइडर ठरवेल का अशा चर्चा सध्या जोरदारपणे होताना दिसतायत. या सगळ्याचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे शिंदेंनी भाजपसोबत ताणलेले संबंध. विधानसभेचा निकाल लागून तब्बल तेरा दिवस झाल्यानंतर राज्य सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला, तो सुद्धा अगदी तिघांचाच. लोकांनी दिलेल्या ऐतिहासिक बहुमतानंतर दोनच दिवसात सरकार स्थापन होईल, राज्याला स्थिर सरकार मिळेल असा सगळ्यांचा अंदाज होता. पण महायुतीतले मतभेद चव्हाट्यावर आले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावरती अडून बसल्याच्या बातम्या यायला लागल्या आणि जो समन्वय विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीनं दाखवला तो निकालानंतर टिकला नाही याची चर्चा जोरदारपणे झाली. महायुतीची ठरलेली बैठक कॅन्सल करणं, दरेगावी निघून जाणं, इथंपासून ते पत्रकार परिषदेत त्यांचे पाणावलेले डोळे या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे महायुतीत नाराज आहेत याकडे बोट करत होत्या. पण अखेर त्यांनी पत्रकार परिषद घेत भाजपचं हायकमांड सांगेल त्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा देण्याची घोषणा केली. पण तोपर्यंत पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलं होतं. त्यानंतर पुढे आला तो शिंदेंचा गृहमंत्री पदाचा आग्रह. मुख्यमंत्री पद नाही तर गृहमंत्री पद द्या यासाठी एकनाथ शिंदे अडून बसले. सरकारला बाहेरून पाठिंबा द्यायला ते तयार आहेत, उप व्हायला त्यांनी नकार दिला अशा चर्चा चालू झाल्या. त्यामुळं चार डिसेंबरला सत्ता स्थापनेचा एकत्रित दावा केल्यानंतर देवेंद्र फडणवीस शिंदेंची भेट घ्यायला वर्षावरती पोहोचले. शपथविधीच्या दिवशी सुद्धा गिरीश महाजन दुपारी चार पर्यंत शिंदेंकडेच होते.
एकनाथ शिंदे शेवटपर्यंत ऐकायला तयार नव्हते असं सांगितलं जातं, पण भाजपने त्यांना मनावलं. आता या सगळ्या घडामोडींकडे भाजपच्या चष्म्यातून पाहायचं तर भाजपचे एकशे बत्तीस प्लस पाच छोट्या मित्रपक्षांचे आमदार असे भाजपकडे एकशे सदोतीस आमदार आहेत. बहुमतासाठी केवळ आठ आमदारांची असणारी गरज ते सहज भरून काढू शकतात. दुसरीकडे दादांच्या एक्केचाळीस आमदारांचाही त्यांना पाठिंबा आहे, पण तरीही शेवटपर्यंत शिंदेंची मनधरणी करत शिंदेंना वाऱ्यावर सोडणार नाही, ते सोबत आले पाहिजेत असं दाखवण्याचा प्रयत्न भाजपने केला. पण कुठेतरी एकनाथ शिंदेंनी मनाचा मोठेपणा न दाखवता शेवटपर्यंत ताणून धरलं असं म्हटलं जातंय. आता या गोष्टी भाजप सहजासहजी विसरणार नाही हे निश्चित, आणि याचा दूरगामी फटका शिंदेंच्या शिवसेनेला सहन करावा लागू शकतो. थोडक्यात शपथविधीला झालेला उशीर, लोकांमध्ये शिंदेंमुळे गेलेलं निगेटिव्ह परसेप्शन याचा तोटा शिंदेंना भविष्यकाळात होऊ शकतो, ज्यामुळे एकनाथ शिंदे हे महायुतीत आउटसाइडर होऊ शकतात असं म्हटलं जात आहे. याचं तिसरं कारण म्हणजे अर्थात अजितदादांचे एक्केचाळीस आमदार. भाजपला विधानसभेला शंभर पेक्षा कमी जागा मिळाल्या असत्या तर सत्ता स्थापनेसाठी त्यांना मित्रपक्षांची गरज लागली असती, पण भाजपचा आकडा गेला एकशे बत्तीस पर्यंत, त्यात पाच छोट्या मित्रपक्षांचे आमदार सुद्धा भाजपला येऊन मिळाले. त्यामुळे अजित पवारांचा एक्केचाळीस आमदारांचा आकडा आणि शिंदेंचा सत्तावन्न आमदारांचा आकडा भाजपसाठी गरजेचाच आहे. किंवा भाजपला सोडून हे दोघे महाविकास आघाडीसोबत जातील किंवा वेगळा विचार करतील, या सगळ्या शक्यता संपुष्टात आल्या. महाविकास आघाडीचा तर सुपडा साफ झालाय आणि फक्त पन्नास जागांवरतीच मविआ मर्यादित झालीय. आणि इथंच खरा डाव मारलाय तो अजितदादांनी. लगोलाग भाजपला पाठिंबा देत असताना फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत त्यासाठी आमचा सपोर्ट आहे असं दादांच्या राष्ट्रवादीनं सांगितलं. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल तर शिंदेंच्या आधीच अमित शहांच्या भेटीला पोहोचले. तटकरेंनी मोदींची सुद्धा भेट घेतली. त्यामुळे एकनाथ शिंदे इकडे नाराजी नाट्यात अडकलेले असताना दादांच्या राष्ट्रवादीने मात्र बरोबर आपला गेम सेट केला. राज्यात पाठिंब्याच्या बदल्यात हवी ती मंत्रिपदं मिळवण्याच्या मागे लागताना केंद्रात सुद्धा एक कॅबिनेट मंत्रिपद मिळवण्यासाठी त्यांनी हालचाली केल्यात. त्यामुळे आपोआप इकडे शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी झालीय अशा चर्चा होतात. त्यात शिंदेंचे नेते तर उघड उघड दादा नसते तर सेनेचे शंभर आमदार आले असते, आमची बार्गेनिंग पॉवर दादांनी कमी केली अशी वक्तव्य करतात. थोडक्यात अजितदादांच्या निवडून आलेल्या एक्केचाळीस आमदारांमुळे एकनाथ शिंदे महायुतीत आउटसाइडर होण्याची शक्यता आहे अशा चर्चा आहेत. पण या सगळ्या चर्चांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंची प्रतिमा जनमानसात पोहोचलेली आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या माध्यमातून लोकमान्यता मिळवण्यात सुद्धा शिंदे यशस्वी ठरल्याचं दिसून येतं. आधी सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि आता डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन असा अर्थ सांगत एकनाथ शिंदेंनी आपली छाप पाडण्याचा प्रयत्न केलाय असं सुद्धा चित्र दिसतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे महायुतीमध्ये खरंच आउटसाइडर होण्याची शक्यता आहे का, की एकनाथ शिंदे हे चक्रव्यूह सुद्धा भेदून दाखवतील? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.